घरच्यांचा विरोध आहे म्हणून पळून जाऊन लग्न केलं सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील इंजिनियर तरुणाचं त्याच्या नात्यातीलच एका इंजिनियर मुलीबरोबर प्रेम झालं पण लग्नाला या दोघांना दोघांच्याही घरून प्रखर विरोध होत होता शेवटी दोघांनी पळून जाऊन लग्न केलं मुंबईमध्ये जाऊन एका नामांकित कंपनीमध्ये दोघेही चांगल्या पगाराच्या नोकरीवर रुजू झाले होते दोघांचा राजा राणीचा संसार सुरू होता दोघांनी ठरवलं होतं आता आपण आपलं बाळ घेऊनच घरी जायचं बाळ पाहिलं की म्हणजे आपलं नातवंड पाहिलं की दोन्ही घरातील होणाऱ्या आजी आजोबांचा विरोध आपोआप मावळेल आणि दोन्ही कुटुंब नक्कीच आपल्याला आपलंसं करतील दोघांचे जॉब आणि संसार व्यवस्थित चालले होते पण लग्न होऊन वर्ष झालं तरी मूलबाळ होण्याचं काही लक्षण दिसेना तेव्हा ते दोघे डॉक्टरकडे गेले वेगवेगळ्या तपासण्या झाल्या आणि उपचार सुरू झाले दोघेही कंटिन्यू चार वर्ष उपचार घेत होते या चार वर्षात त्यांचे पाच सहा डॉक्टर बदलून झाले त्या दोघांनी नोकरी करून कमावलेला सर्व पैसा ट्रीटमेंटवर खर्च केला इतकं करूनही प्रेग्नन्सी काही होईना इतक्यात उजाडला आपल्या सर्वांना नको असलेला दोन हजार वीस सालातील मार्च महिना कोविडमुळे दोन हजार वीस मार्चच्या शेवटच्या आठवड्यात लॉकडाऊन जाहीर झालं कमावलेले सर्व पैसे हॉस्पिटलवर खर्च झाले होते या लॉकडाऊनमध्ये रूम भाडं दिले नव्हते पोटाला खायचं काय असा प्रश्न होता आणि पहिला लॉकडाऊन संपला आणि त्यांच्या नामांकित कंपनीने त्यांना सांगितलं की काही दिवसांसाठी आपल्या कंपनीने तुम्हा दोघांना ब्रेक दिला आहे जवळ पैसा नाही जॉब नाही आता कोविडमुळे नवीन जॉब पण मिळत नाहीत आता काय करायचं दोघांच्या समोर मोठा प्रश्न होता आणि दोघांनी परिस्थितीशी हार मानून एक निर्णय घेतला गड्या आपलं गाव बरं म्हणत महेशने आपल्या गावी म्हणजे घरी जायचा निर्णय घेतला नव्हे ते दोघेही निष्पापजीव घरी पोहोचले ध्येय एकच होतं स्वतःचं बाळ घेऊन घरी जाऊ पण नियतीला ते मान्य नव्हतं शेवटी दोघेही म्हणजे महेश आणि पूजा आपल्या गावी मंगळवेडा येथे आले महेशच्या घरच्यांनी त्यांच्याबरोबरच पूजाची सुद्धा पूजा, पूजा केली दोघेही खूप अपमानित झाले होते पण अपमान सहन करण्याशिवाय दोघांसमोरही पर्याय नव्हता घरी येऊन दोन तीन दिवस झाले होते आणि बोलत बोलत महेशच्या आईने पूजाचा उल्लेख वाझोटी असा केला वाझोटी हा शब्द पूजाच्या खूप जिव्हारी लागला इंजिनियर असणारे महेश आणि पूजा दोघेही खूप रडले शेवटी ठरवलं आता असं लाजीरवाणं जीवन नको मूलबाळ तर नाहीच कमावलेले सर्व पैसे डॉक्टरच्या मड्यावर घातले आहेत आता नोकरी पण नाही नको आता हे अपमानित जीवन दोघांनी ठरवलं आता आपण आपलं आयुष्य संपूयात खिशात पैसा असल्यावर माणूस काहीही करू शकतो पण आपण तर आता भिकारी झालो आहे शेवटी महेश आणि पूजा दोघांनी आत्महत्या करायचा निर्णय घेतला लॉकडाऊन नुकताच संपलेला नुकताच जून महिना सुरू झाला होता पण मरायच्या अगोदर महेशची एकच इच्छा होती की पूजा तुला आणि मला आवडणारी पुरणपोळी आणि आमरस आपण दोघे खाऊ आणि नंतर झोपताना आपण दोघे पण देवाला स्मरून विष खाऊन झोपू ठरलं पुरणपोळी आणि आमरस खाऊन आत्महत्या करायची महेशने गावातील मित्राकडून उसने पैसे घेऊन डाळ गूळ आंबे आणले संध्याकाळचे सात वाजले होते पूजा आमरस आणि पुरणपोळी बनवण्यात गुंतली होती आणि महेश दोघांच्याही मोबाईलमधील पर्सनल मेसेजेस डिलीट करत होता दोघांच्याही मोबाईलमध्ये काही पर्सनल गोष्टी होत्या त्या सर्व महेश डिलीट करत होता कारण या दोघांनी आत्महत्या केल्यावर मोबाईल इथेच राहणार होते आपल्या काही पर्सनल गोष्टी जगाला कळू नयेत म्हणून महेश सर्व काही डिलीट करत होता डिलीट करता करता त्याला पूजाच्या एका मैत्रिणीने व्हॉट्सअपवर पाठवलेला लेख दिसला लेख येऊन बरेच दिवस झाले होते पण पूजाने तो लेख रीड केला नव्हता महेशने तो लेख वाचला आणि लेखात आशेचा किरण दिसल्याने महेशने पुरणपोळी लाटणाऱ्या पूजाला तो लेख वाचायला लावला तो माझा म्हणजे डॉक्टर वैभवसिंह भोसलेचा मातृत्वबद्दल लेख होता तोच पूजाच्या मैत्रिणीने तिला सेंड केला होता शेवटचा चान्स म्हणून दोघांनी मला कॉल करायचं ठरवलं संध्याकाळचे आठ वाजत आले होते मी डॉक्टर भोसले माझ्या कामात बिझी होतो इतक्यात मला महेश आणि पूजाचा कॉल आला महेशने मी वर लिहिलेली सर्व स्टोरी मला सांगितली आणि शेवटी म्हटला की सर आता आमरस पुरणपोळी खाऊन आम्ही आत्महत्या करणार आहोत मी निशब्द झालो होतो तरी माझ्या बोलण्यात सहजपणा आणत म्हटलं ठीक आहे जरूर आत्महत्या करा पण माझ्यासाठी आत्महत्या फक्त चोवीस तास पोस्टपोन कराल तुम्ही दोघे फक्त चोवीस तास बोनस जगा तुम्हाला उद्या रात्रीची पोळी माझ्याकडून मिळेल तुम्ही दोघेही पटकन उद्या सकाळी माझ्याकडे या बाळ होण्याचं चान्स असतील तर मी हो म्हणून सांगेन नसेल तर तुम्ही काय करायचं ते ठरवलं आहे ते तुम्ही करू शकता इतक्यात पूजा मला म्हणाली की सर उद्या तुमच्याकडे येण्यासाठी पैसे नाहीत आमच्याकडे आणि आम्ही तुमची फी कुठून देऊ मी आत्मविश्वासपूर्वक पूजाला सांगितलं की बेटा तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस तुमच्याकडून मला फी नको मला तुम्हा दोघांना हसताना पाहायचं आहे तुझ्या मांडीवर मला बाळाला पाहायचं आहे बेटा तू काळजी करू नकोस उद्या तुम्ही दोघे माझ्याकडे येण्यासाठी किती पैसे लागतात ते मी लगेच महेशला फोनपे करतो ती मुलगी रडत रडत म्हणाली सर पाचशे रुपये बस झाले आणि हाच सर महेशचा फोन नंबर पे नंबर आहे मी लगेच महेशच्या नंबरवर पाचशे रुपये फोनपे केले दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच ते दोघे माझ्या ओ पी डी समोर आले मला कॉल आला सर आम्ही आलो आहे मी म्हटलं मी शेतात आहे मला यायला दहा वाजतील मी ओ पी डीत आलो ते दोघेही माझ्यासमोर बसले होते दोघांच्याही नजर शून्यात होत्या आणि काही मिनिटं मी पण शून्यात नजर ठेवून विचार करत होतो की या निष्पाप पोरांना रात्री जर माझा लेख किंवा नंबर मिळाला नसता तर आता माझ्यासमोर बसलेले हे निष्पाप जीव आता चितेवर असले असते वाचक हो मी डॉक्टर असलो तरी माणूस आहे मला पण भावना आहे मला पण कुटुंब आहे आई वडील बहीण भाऊ एका कुटुंबवत्सल कुटुंबातील असलेला डॉक्टर हजारो विद्यार्थी घडवणाऱ्या सुभाष भोसले गुरुजींचा मुलगा पण आहे महेश आणि पूजाचे सर्व जुने रिपोर्ट पाहिले प्रॉब्लेम तर माझ्या दृष्टीने नॉर्मल होता दोघांचीही सर्व तपासणी झाली आणि मी शेवटी त्या दोघांना एकच सांगितलं अरे वेड्यानो आत्महत्येचे विचार पण मनात आणू नका तुम्ही माझ्याकडे शंभर टक्के आई बाबा बनणार फक्त तुम्हाला अजून चार व्हिजिट कराव्या लागतील पूजा नव्हे पण महेश हिरमुसला चेहरा करून म्हणाला सर तुमची फी द्यायला आमच्याकडे पैसे नाहीत दोघांचे पण जॉब लॉकडाऊनमध्ये गेले आहेत मी थोडंसं रागातच महेशला म्हटलं तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा मला फी दे नसेल तर माझी फी तुझी बायको पूजाची भाऊबीज ओवाळणी समज पण माझ्या चार व्हिजिट पूर्ण कर भरल्या डोळ्याने ते दोघे म्हणजे महेश आणि पूजा माझ्या ओ पी डीतून बाहेर पडले मी ट्रीटमेंट सुरू केली त्या दोघांना फक्त चार व्हिजिट करायला सांगितलं होतं त्या दोघांनी दोन व्हिजिट पूर्ण पण केले आणि त्यांचा मला कॉल आला की सर कंठ दाटून आलेल्या आवाजात दोघे पण रडक्या आणि दाटलेल्या आवाजात इतकेच बोलले की सर पाळी चुकली आम्ही आईबाबा होणार ते दोघेही आनंदी होते त्यांना माझी फी मागण्याचे धाडच मला झाले नाही पुढे मे दोन हजार एकवीसमध्ये त्या जोडप्यास मुलगा झाला लगेच महेशने कॉल करून मला सांगितलं सर आम्हाला मुलगा झाला पुढे तो बरेच बोलला की सर तुमचे उपकार वगैरे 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 आणि वगैरे सर तुमचे नाव वैभव सिंह तर आम्ही पण बाळाचं नाव वैभव ठेवलं आहे त्यांच्या आनंदासमोर मी माझी फी विसरून पण गेलो आहे रसिक श्रोते हो ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका था जय श्रीराम